ratnagiri जिल्ह्यातील हर्णे येथील गोवा किल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुईकोट किल्ल्याची डागडुजी निकृष्ट दर्जाची झाली आहे. पहिल्याच पावसात ही निकृष्ट काम कोसळल्यामुळे दुर्गप्रेमी आणि शिवप्रेमी संतप्त झाले. dapoli तालुक्यातील हर्णे येथील सुवर्णदुर्ग या जलदुर्गासमोरच गोवा किल्ला म्हणून साधा ओळखला जाणारा भुईकोट किल्ला आहे. या किल्ल्याकडे गेली अनेक वर्ष दुर्लक्ष झाल्यामुळे हा किल्ला ढासळत चालला आहे. याच पार्श्वभूमीवर शिवप्रेमी यांनी या किल्ल्याची डागडुजी करून ऐतिहासिक खुणा जपण्याचं आवाहन सरकारला केलं होतं. त्यानुसार शासनाने यासाठी निधी देखील मंजूर केल्यानंतर संबंधित खात्याने या किल्ल्याच्या डागडुजीसाठी सुरुवात केली. मात्र या कामावर योग्य लक्ष न दिल्याने येथील डागडुजीचं काम पूर्णतः निकृष्ट झालं असल्याची भावना येथील ग्रामस्थ आणि शिवप्रेमी व्यक्त करत होते. दरम्यान यावर शिक्कामोर्तब म्हणून पहिल्याच पावसात येथील गडाला केलेली डागडुजी कोसळली असल्याने गड किल्ल्यांनाही भ्रष्टाचाऱ्यांनी सोडले नसल्याची भावना व्यक्त करत या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.